ते 1080 मध्ये राहू दे रे.
बापा मला.
तू तिकडे बघूच नको ना.
तू याला बोल डायरेक्ट.
इकडं. मला सांग, ऐक ना आता असं.
<laughs> सांग, ऐकाय.
हां, तुला माहीत पण असेल, पण ठीक आहे, नंतर तू बघ ना. समजा आता माझ्याजवळ चार इटा आहेत. किती येतात इटा तर माहीत आहेत ना?
हो.
चार इटा आहेत आणि मी हेलिकॉप्टरनं जात आहे. मी त्यातली एक इट खाली फेकली तर माझ्यावर किती इटा राहतील आता?
चार विटा आहेत तुझ्या.
हां, त्यातली एक ईट खाली फेकली मी.
तीन.
किती राहतील? तीन. बरं ठीक आहे, बरं जाऊ दे, ते ठीक आहे. माझ्याजवळ आता एक हत्ती आहे. तो मग तीन स्टेपमध्ये फ्रीजमध्ये ठेवायचा तर कसा ठेवशील? तीन स्टेपमध्ये फ्रीजमध्ये ठेवायचा.
काय तुझ्याजवळ?
हत्ती, हत्ती.
हां.
एलिफंट.
एलिफंट फ्रिज मध्ये जातच नाही ना.
नाही, पण कसा ठेवायचा? समजा लय मोठं फ्रीज आहे, आपल्याला काय टेन्शन नाही, एकदम खूप मोठं आहे, पण फ्रीजमध्ये ठेवायचा तीन स्टेपमध्ये तर कसा ठेवशील? बरं मी सांगू? फ्रीज उघडायचं, हत्ती ठेवायचा, फ्रीज बंद करायचं. झाल्या तीन स्टेप. कळलं? बरं, दुसरा प्रश्न घ्या. मला सांग आता, तुला हरिण फ्रीजमध्ये ठेवायचं तर कसं ठेवशील? चार स्टेपमध्ये ठेवायचं बरं यावेळेस, कसं ठेवशील? आता एक आयडिया दिली मी तुला. चार स्टेपमध्ये हरिण ठेवायचं तर कसं ठेवशील? सांग ना, सांग ना राणा.
सांगच मध्ये मग जरासं डोकं लावू.
हा, लाव ना मग. हा, आता एक मी सांगितलं. हा, कसं ठेवशील?
हरिण जाते का त्याच्यात पण आधी?
सगळं जाते, जाणार सांगायला ते.
तू उत्तर दे फक्त, ते जाते ते सोडून दे. आता सांगत नाही बघायली काय?
मला येतच नाही, काय सांगू?
सांग ना. अरे बरं मी सांगू का?
हा, सांग.
सगळं मीच सांगायला, मग काय प्रयत्न कर ना. काय करायचं? फ्रीज उघडायचं, चार स्टेपमध्ये ठेवायचं, फ्रीज उघडायचं, हत्ती बाहेर काढायचा, दुसरी स्टेप, हरिण ठेवायचं, तिसरी स्टेप, आणि फ्रीज बंद करायचं. झालं चार स्टेप. कळलं तुला? बरं मला एक, बरं ठीक आहे, बरं मला एक सांग, ऐक ना. हा, समजा एकदा काय असते, सिंहाचा वाढदिवस असते, जंगल का शेर जे कोणी असेल, ओके, कळलं का? सगळे बड्डेच्या पार्टीला येतात, त्याच्या बड्डेला सगळेजण येतात, एकच प्राणी येत नाही. कोण येत नाही बरं? सिंहाच्या बड्डेच्या पार्टीला कोण येणार नाही?
एकच प्राणी येत नाही.
एकच नाही येत. कोण असू शकते? सांग ना, कोण असू शकते? सांग ना. हं? हा?
मांजर का?
नाही, सांगू?
हा.
हरिण. तो फ्रीज मध्ये बंद केला ना आपण.
आता?
अरे हो ना, आता बंद केला मध्ये फ्रीज आहे.
बंद केला तो फ्रीज
हत्ती पण केला.
हत्ती बाहेर काढला ना फ्रीज मध्ये.
ते पण त्याच्या जागेवर हरिण ठेवला ना आपण, कळलं का? बरं ठीक आहे. मग बरं मला एक जाऊ दे, मला एक सांग.
तिच्या तोंडात टाकू जरासं काहीतरी.
एक बाई असते आणि मगरमच्छ का तलाव असतंय, एकदम मगरमच्छीचा तलाव असते आणि ती नदी ती क्रॉस करायची असते, ती पूर्ण तळं क्रॉस करून पुढे जायचं असते, दुसरा रस्ताच नसते.
हां.
तर तिला अवघड जाईल क्रॉस करायला का सोपं जाईल? तिला पोहणं तर येते, अवघड जाईल का सोपं जाईल क्रॉस करायला?
पोहणं आल्यावर नाही जाणार ना.
मगरमच्छ का तलाव असते ना ते, तिला सोपं जाईल का अवघड जाईल मग क्रॉस करायला? सोपं जाईल का अवघड जाईल एवढंच सांग.
अवघड जाईल तिला.
नाही ना, सोपं जाईल.
कसं काय?
मन कसं काय? कारण ते सगळे प्राणी आता बड्डेच्या पार्टीला गेलेले आहेत ना, मग त्याच्यात कोणीच नाही आता सध्या.
ब
<laughs>
त्याच्यातलेच ते प्रश्न विचारायले.
अरे तुला सांगायला नाही, तू विचार कर ना मग. बरं ठीक आहे, जाऊ दे. तरी पण ती पोहता पोहता समोर जाते आणि मरण पावते, कस काय बरं? अरे सांग ना तू, राधा एक तू उत्तर दे.
कसं काय बरं, ती बाई कसं काय मरते सांग.
ती बाई कस काय मरते तरी पण? एक काय काय कारण का असू शकते? हं? सांग ना.
मला नाही माहित बरं दादा.
ती कसं म्हणजे एक विचार कर ना, मरण कसं काय पाहू शकते ती तलावामध्ये?
प्राणी नाही तिथं, काहीच नाही.
काय कस काय मरण पावते? बुडते का काय, मला सांग ना.
तू तर म्हणता पोहणं.
फोन आहे तिथे, फोन आहे तिथे.
ते हा, मग सांग ना मग तू काहीतरी उत्तर तर दे.
फसत असेल काळात.
नाही, मी सांगू?
हा.
नक्की सांगू का सांगत?
सांग. सांग ना.
ते एकदम हेलिकॉप्टर मधून एक इट फेकली होती, तिच्या डोक्यात येऊन पडते.
या नीट नव्हती का सोडली? चार इटा होत्या, एक इट खाली सोडली आणि.
काय सांगतो?